नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात पुन्हा एकदा मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि अठरा तारखेला म्हणजे अठरा सप्टेंबरला अंदाज दिला होता आपण, तो जो काही I am डीचा मॉडेलचा अंदाज होता तो तंतोतंत खरा ठरलेला आहे. आणि याच माध्यमातून आपण बंगालच्या खाडीमध्ये नवीन कमी दाबाचे क्षेत्र तयार होईल किंवा चक्रीवादळ तयार होईल असाही अंदाज दिला होता. शेतकरी बांधवांनो, बीडमध्ये पिकांचं खूप नुकसान झालं आहे, तसं विदर्भातही सगळी पिकं उद्ध्वस्त झालेली आहेत. म्हणजे राज्याच्या पंच्याण्णव टक्के भागामध्ये पिकांचं हे शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. परंतु या दिवसातला जो काय अंदाज असतो तो शेतकऱ्यांसाठी सावधानतेसाठी असतो. इतर दिवसात दिलेला अंदाज म्हणजे जसं काही सोयाबीन पेरणी झाल्यानंतर असतो मधल्या काळामधला, तो पिकासाठी जीवनदान देणारा किंवा पिकांसाठी महत्त्वाचा पावसाचा अंदाज असतो. परंतु या दिवसामध्ये शेतात शेतीचं सगळ्यात जास्त नुकसान करणारा हा पाऊस पडत असतो आणि शेतकऱ्यांनी सावध राहावं. या दिवसातला येणारा पाऊस म्हणजे सुरुवातीला येणारा पाऊस म्हणजे ज्या वेळेला मान्सून येतो त्यावेळेचा पाऊस आणि हा पाऊस हा अवकाळी पावसामध्ये मोडतो, त्यामुळे सगळ्यांनी सावध राहा. आणि साधारणतः सत्तावीस तारखेपासून राज्यामध्ये वातावरण बदलणार आहे. सत्तावीस तारखेला पुन्हा एकदा बीड असेल किंवा धाराशिव असेल किंवा नगर असेल या भागामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. तसेच अठ्ठावीस तारखेला सुद्धा राज्यात जो काही सातारा सांगलीचा भाग आहे किंवा धाराशिवचा भाग आहे, त्यानंतर नगरचा काही भाग आहे, विदर्भामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. आणि कुठे नेमका किती पाऊस पडेल या अवकाळी परिस्थितीमध्ये सांगता येत नाही, कारण क्लायमेट चेंजमुळे ढगफुटी सदृश्य परिस्थिती अनेक ठिकाणी होत आहे. तर एकोणतीस तारखेची परिस्थिती जर पाहिली तर फारसा बदल दिसत नाही. या वेळेला सुद्धा आपल्याला छत्रपती संभाजीनगर असेल किंवा बीड असेल किंवा धाराशिव असेल, नगर असेल किंवा नाशिकचा भाग असेल, या सगळ्याच भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी जी एफ एस मॉडेलने दाखवली आहे. आणि त्यानंतर एकोणतीस तारखेचा जो काय अंदाज आहे तोही जवळपास सेम आहे, यामध्ये फारसा काही बदल या ठिकाणी आढळत नाही. तीस तारखेला आपल्याला थोडंसं जे वातावरण आहे गुजरात आणि मध्य प्रदेशाच्या बाजूला या ठिकाणी सरकताना दिसत आहे, त्यामुळं तीस तारखेला सुद्धा आपल्याला कोकणपट्टा, मुंबई या भागात अतिवृष्टीची शक्यता आहे. तसेच नाशिकमध्ये सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर आळीफाटा, पारनेर या भागात सुद्धा जोरदार पावसाची शक्यता या काळामध्ये असणार आहे. तसेच एक तारखेची परिस्थिती पाहिली म्हणजे एक ता दोन तारखेनंतर राज्यातलं वातावरण क्लिअर होईल असा आपला अंदाज होता, परंतु इथं आपल्याला बंगालची खाडी सारखी सक्रिय दिसते आहे, त्यामुळे एक तारखेला सुद्धा राज्यामध्ये पावसाचा जोर कायम असण्याचा सध्याचा अंदाज आहे. मित्रांनो, या काळामध्ये सुद्धा पश्चिम विदर्भासह पाऊस पडेल आणि त्यानंतर दोन तारखेला आपल्याला राज्यात म्हणजे धाराशिव, नगर, बीड, मराठवाड्याच्या या भागामध्ये सुद्धा आपल्याला पावसाचा जोर वाढताना दिसत आहे.
मित्रांनो, याच काळात पूर्व विदर्भामधला पावसाचा जोर कमी असण्याची चिन्ह आपल्याला या ठिकाणी मॉडेलनुसार दिसत आहेत आणि मान्सूनचा जो काही परतीचा प्रवास आहे हा आपल्याला मध्य प्रदेशाच्या बॉर्डरपर्यंत येऊन टेकलेला या वेळेला दिसतो आहे. म्हणजे मान्सूनचा परतीचा प्रवास बऱ्याच दिवसापासून सुरू झालेला आहे आणि तसा अंदाज आपण सर्वांच्या अगोदर मान्सूनच्या परतीच्या पावसाबद्दल दिला होता. तो कुठल्या बेसवर आपण प्रत्येक वेळेला प्रत्येक वर्षी म्हणजे लक्षात घेतो आहे की मान्सून साधारणतः साडेतीन चार महिन्याचा मुक्काम या ठिकाणी करतो. राज्यात मान्सून लवकर दाखल झाल्यामुळे यावर्षी तो लवकर परत जाईल असा आपला प्राथमिक अंदाज होता आणि तो खरा ठरला. मित्रांनो, त्यानंतर साधारण तीन तारखेची परिस्थिती तुम्ही पाहू शकता. तीन तारखेला सुद्धा राज्यात पावसाचं वातावरण कायम असण्याची शक्यता आहे या ठिकाणी आणि चार तारखेला आपल्याला राज्यामध्ये पावसात थोडी कमी पाहायला मिळते आहे इथं, परंतु तरीही बंगालची खाडी सक्रिय आहे. इतकं तंतोतंत सांगता येणार नाही की पाच तारखेनंतर पाऊस उघडेलच असं काही आताच अंदाज कंप्लीट आपल्याला देता येणार नाही. म्हणजे ज्या काही भागामध्ये धाराशिव असेल किंवा बीडच्या भागामध्ये काही ज्या सोयाबीन पिकं वाचलेली आहेत शेतकऱ्यांची, ती काढणी चालू आहे, त्यांनी पंचवीस सव्वीस तारखेला जसं काही नियोजन होत असेल किंवा झाकून वगैरे टाकावं व्यवस्थित, एवढी विनंती करतो. सत्तावीस तारखेपासून राज्यातलं वातावरण जास्त खराब होण्याची शक्यता असल्यामुळे हा अंदाज मी या ठिकाणी दिला. शेतकरी मित्रांनो, हा कमी दाब जो आहे हा महाराष्ट्राहून गुजरातच्या दिशेने जात असल्याचा अंदाज असल्यामुळे राज्यात अनेक ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता यावेळेला असणार आहे आणि पूर्व विदर्भामध्ये पावसाचा जोर कमी असेल असा अंदाज असला तरीसुद्धा पूर्व विदर्भामध्ये सुद्धा अतिवृष्टी होऊ शकते. त्यामुळं तुम्ही सावध राहा. काही नवीन अपडेट असली, जसं आपण मागच्या वेळेला दहा दिवसापूर्वी समोरच्या दहा दिवसाचा अंदाज दिला होता, तसंच काही बदल जर झाले नाही तर नवीन अंदाज आपला येणार नाही, परंतु बदल झाले तर नक्की आपल्याला सूचना देण्यात येईल. सगळ्या शेतकरी बांधवांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की नेमका पाऊस उघडेल कधी? तर आपण साधारण तीन चार तारखेला पाऊस उघडेल असा अंदाज होता आपला, परंतु तशी परिस्थिती इथं दिसत नाही आहे. कारण साधारणतः सात आठ तारखेची वाट पाहावं लागेल आपल्याला पाऊस उघडण्यासाठी. मान्सून तर माघारी जातोय, परंतु ही जी काही प्रणाली तयार होते किंवा बंगालच्या खाडीमध्ये कमी दाब तयार होत आहेत त्यामुळं विलंब होतोय मान्सून परत जाण्यासाठी. तर साधारण सात तारखेला राज्यात वातावरण क्लिअर राहील असा एक अंदाज आहे. बाकी नवीन अपडेटसह भेटू.